काय आलं, काय आलं, काय आली, काय आली, काय आली? ए, इकडे झाली. पोरांनो, चिल्ली पिल्ली बघा कसे पळाले. मारा ए, शाबास. सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मागचे ब्लॉग तुम्ही बघितले, आम्ही गावाला वगैरे मजा करून आलो सगळे आणि त्यात जितू, सारिका सगळे होतेच. फक्त ही जितूची बहीण आहे जुली. तर सॉरी मित्रांनो, ती जितूची मेवणी आहे, म्हणजेच आपल्या सारिका वहिनी आहेत, तिची बहीण आहे. आणि आम्ही 5 जण चाललोय जरा इथे. आम्ही काल रात्री आलो, इथे स्टे केला वहिनींच्या घरी आणि आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय आपण? पालघरला.
परत हसते गावा.
आम्ही आता चाललोय वांद्री लेक, पालघरला एक असं स्पॉट आहे, म्हणजे तिथे मी यूट्यूबवर वगैरे बघितलं, म्हणजे खूप लोकांनी व्लॉग वगैरे बनवले आहेत. तर मी पण माझ्या तऱ्हेने जसा व्लॉग बनवेन तो तुम्ही बघा, नक्कीच तुम्हाला आवडला.
म्हणजे तुला असं बोलायचं आहे की त्यांचा ब्लॉग बघून तू ब्लॉग बनव?
नाही नाही, तसं नाही भाई, म्हणजे सगळे वेगवेगळ्या प्रकारे व्लॉग बनवतात.
मग?
तर आपण चाललोय, काहीतरी नवीन असं बघायला मिळेल. तिथे मी पाहिलं एक डॅम आहे आणि छोटासा वॉटरफॉल टाईप म्हणजे डॅम असा बांधलेला आहे. सगळे दादा तिथे एन्जॉय करतात आणि पावसाचे दिवस आहे म्हणजेच नक्की पूर्ण हिरवेगार असेल सगळे तिथे. तर आता आम्ही निघालो आहे आणि रस्त्यात जाता जाता काय असेल तुम्हाला एक्सप्लोर करताना नवीन काहीतरी दिसलं नक्कीच तुम्हाला दाखवू वगैरे, नाश्ता वगैरे करू आणि मग तिकडे स्पॉटला जाऊ. इथे विरारला हायवेला पोचतोय आणि बघा इथे सगळं ग्रीनरी एकदम गावच्यासारखंच वाटतंय, फक्त रस्ते मुंबईसारखे वाटतायत आणि एकदम नाही पण रस्ते जरा चांगले आहेत ना गावाला, आपल्या खेडेगावात कसे रस्ते जरा चांगले नसतात एवढे.
मुंबईसारखे कुठे, गावासारखेच आहे.
तर एकदम सगळीकडे ग्रीनरीच ग्रीनरी आहे.
आमच्या सावंतवाडीमध्ये रस्ते चांगले आहेत, तुमच्या गावी नाही चांगले आहेत.
आणि अच्छा, तुमच्या सावंतवाडीला चांगले आहेत.
हा. तुला आता घेऊन जाणार आहे ना?
हा, तुमच्या गावाला काय राणे आहे ना बाबा, राणेचं सरकार आहे.
राणे सरकार असेल कोणाचं पण सरकार, सरकार आमचंच आहे.
अच्छा, सरकार हे बघा ही गँग बघा, सगळे चाललेत फिरायला.
शिवसेनेचंच आहे सरकार. टी शर्ट वर सेम आहे.
हो हो, टी शर्ट विशर्ट छापले आहे लोकांनी.
आम्ही निघालो इथे विरार हायवेवरून पण आणि किती छान क्लायमेट आहे, म्हणजे पावसाचं वातावरण वगैरे झालेलं आहे. बघू आता तिथे गेल्यावर पाऊस वगैरे पडतोय का.
पाऊस आहे काय?
हा, समोर असं वाटतंय की पाऊस असेल.
मजा येईल पाऊस असेल.
पाऊस असेल तर नक्कीच मजा येईल. आणि
काय आहे?
आता आम्ही इथे पोहोचलोय टोल नाक्याला. बघू कुठला टोल नाका आहे काय माहिती नाही. खानिवडे टोल प्लाझा काहीतरी आहे इथे. तिथे आलोय. घेतायत म्हणजे ऑब्व्हियसली टोल तर घेणारच, आपण मुंबईच्या बाहेर चाललोय. किती असेल तेवढं द्यायचा.
ठीक आहे, गुगल.
क्या?
लो बैलेंस है फास्टैग में.
70 रुपये है.
हाँ?
कितना रुपये?
कितना?
टोल कितना रुपये?
130.
130 है. स्कैनर दे दो.
स्कैनर डबल लगेगा, 260.
क्यू?
260 रुपये कैश में डबल.
हाँ, कॅश में डबल, बरोबर.
तर आता आम्ही चाललोय या पालघर रोडला. तिथे बाजूला एक वॉच टॉवर आहे, म्हणजे महाराजांच्या काळातला एक किल्ला आहे. त्या किल्ल्याचं नाव आहे टकमक किल्ला. ॲक्च्युली टकमक टोक ऐकलं होतं रायगडावरील, पण आता मी मॅपवर मला असा अंदाज वाटला की काहीतरी असं वॉच टॉवर वगैरे असेल, तर मी मॅपवर बघितलं तर त्या तिथे दाखवत आहे की टकमक किल्ला आहे. आता ऊन वगैरे आलं आहे म्हणून दिसत नाही, म्हणजे इथे उजव्या बाजूला आहे. आणि हा हायवे पण खूप मोठा असा दिसतोय, म्हणजे फर्स्ट टाइमच चाललोय.
त्याचं वाटतं गावी आलो.
हो.
खूप आहे ट्रॅफिक पुढे.
हे बघा उन्हात.
लाल आहे पूर्ण पुढे. एवढं लाल आहे?
हे पूर्ण मला वाटतं सगळे तिकडेच चालले.
12 मिनिटं, 12चे 12 मिनिटं दाखवतोय लाल.
तर आता आम्ही इथे कुठे आहे माहिती नाही, पण ट्रॅफिक खूप आहे म्हणून थांबलो आहे. तुम्हाला माहिती आहे का वहिनी कुठे आहे आपण? तुला माहिती आहे का जुली?
ना, राईटला गांजेगाव आहे.
राईटला मॅपमध्ये दाखवत आहे गांजेगाव आहे. तिथे गांजाची शेती वगैरे होत असेल, काय माहिती नाही.
हे गांजाची शेती इथे नाही होत.
फक्त गांजेगाव आहे एवढंच सांगितलं, शेती वगैरे
गांजाची शेती मनालीला
तर आता आम्ही इथे म्हणजे
एवढंच सांगितलं.
गांजा हे मनालीलाच.
मनालीला.
मनालीला मी नाही गेलो, तू जाऊन आलाय ना म्हणून तुला माहिती असेल.
खूप स्वस्त.
तर आता इथे जरा ट्रॅफिकमध्ये अडकलोय. पूर्ण 16-17 मिनिटाचा ट्रॅफिक दाखवत आहे. ॲक्च्युली सगळे युटर्न मारून चालले आहेत, आम्ही पण चाललो असतो, पण आपल्याला काय रस्ता माहिती नाही.
आम्ही रूल वापरतो.
आणि आम्ही रूल फॉलो करतो, कारण फॉलो करतो म्हणजे.
वापरतो.
अरे बापरे, ट्रॅफिक पण वाढलं आहे आता परत. बघू आता.
रेड लाईन ते वाढत
आम्हाला मॅप थ्रूच जायचं आहे, कारण आम्हाला इथे तिथे जायचंच नाही.
तर दाखवतो आम्ही कसे एक्सप्लोर करत करत जातो ते. एवढ्या ट्रॅफिकमध्ये फसून आता हाच राईट आहे, हाच राईट, हाच राईट आहे, हाच राईट.
हा आहे की पुढचा आहे? हा
तर आता आम्ही खूप ट्रॅफिकमध्ये फसलो होतो, कमसे कम 15 मिनटं दाखवलं होतं आणि अर्धा तास आम्ही ट्रॅफिकमध्येच होतो. आता इथून राईट दाखवत आहे आणि हार्डली म्हणजे 15 मिनटावर काहीतरीच म्हणजे ते वांद्री लेक आहे इथून, म्हणजे आता लगेच स्टार्ट होईल, पण तो मेन स्पॉट आहे ना, हाच हाच आहे.
हा आहे की पुढचा आहे? नक्की बघ.
हो नक्की हाच आहे रे, हा बघ ना मॅपवर दाखवत आहे वहिनी.
द्या इथे मला.
तर इथे आता आम्ही राईट मारलाय हायवेवरून आणि
हा इथे देव सगळे दिसतायत
हे बघा, हे सगळे बायकर्स आहेत इथे ऑलरेडी.
बाईकवर. हे बघ गांजेगाव.
कुठे? हा हे बघा इथे लिहिलंय गांजेगाव आणि सगळे इथे बायकर्स लोक आले आहे. आजूबाजूला गाव आहे.
इथे काहीतरी आहे.
हे इथे वडापाव स्पेशल आहे वाटतं, सगळे वडापाव खातात. तर आता आम्ही इथे थांबलोय जरा नाक्यावर वडापाव खायला. हे बघा,
हा हा
हे वडापाव खाल्ला काय? मस्त आहे.
मग काय यांच्याकडे यायला सांग.
मट्ट आहे काय मट्ट?
यांच्याकडे या वडापाव खायला सगळ्यांनी. कुठे आहे नाका कोणता? काय गावाचं नाव काय तुमच्या?
ढेकाले.
काय ढेकाले गावात वडापाव खायला या इथे सगळ्यांनी.
ढेकाले. या काकींकडे जायला सांग.
हा या काकींकडे या, आम्हाला बनवून देतात गरमागरम एकदम. जुली चांगलं आहे, मस्त. बाबू वडापाव चांगला आहे? हा तुझं आहे काय? घ्यायला आलाय की तुमचा आहे? घ्यायला आलाय. म्हणजे हा बाबू बोला म्हणजे चांगला असेल, हा नेहमी खात असेल.
अरे मी खाल्ला चांगला, मी एवढा बोललो तुला तरी पण तू त्याला विचारतोय.
तर बघूया इथे नाश्ता वगैरे करतो. मगाशी दाखवलं सगळ्यांनी वडापाव खाल्ले होते आणि वडे तयार होत होते. मला आत्ता भेटलाय म्हणून सगळे बोलतायत टेस्ट चांगली आहे. हो थांबा ना, कसा आहे वडापाव? मी पण खाऊन बघतो कसा लागतो ते. छान आहे वडापाव. तर आता नाश्ता वगैरे करतो इथे आणि मग वर जातो वांद्रे लेक, दाखवतो तुम्हाला कसं आहे ते.
चहा हवी ना तू?
हो चहा तर पाहिजे.
तुला वेगळी
काय?
माझ्या ब्लॉग मग करतो.
अरे तुझा डायलॉग रे छान आहे.
अगं
तर आता आम्ही नाश्ता वगैरे केला आणि फायनली ते पोहोचलो आहे मोस्ट ऑफ.
जाताना देऊन जाईन तुला.
मागे बघा हा दिसतोय, हा लेक आहे म्हणजे.
हिला घे, हिला हिला घे.
आता वहिनी, ओ वहिनी. अजून काय आम्हाला स्पॉट नक्की कळला नाही, इथे काय आहे नाही, म्हणजे फक्त एक व्ह्यू पॉईंट आहे. बघू आता तिथे जे ब्लॉगमध्ये बघितलं होतं ते तर अजून पॉईंट भेटला नाही आम्हाला. पुढे वगैरे जाऊ आम्ही. तिथे मस्त म्हणजे असा धबधबा टाईप बनवला आहे आणि तिथे मस्त आंघोळ करायला पण आहे. तर बघू आता पुढे जातो आम्ही आणि तिथे एन्जॉय करतो. तिथे फक्त व्ह्यू वाटतोय, कसं वाटतंय तुला इथे? अरे हवा नाही, बघायला कसं वाटतंय?
बघायला छानच आहे व्ह्यू.
हे बघा इथे एक असं माची पण बांधले, स्टँड बांधलाय, म्हणजे वर जाऊन मागचा व्ह्यू बघण्यासाठी. ॲक्च्युली हे धरण आहे एक, वांद्री लेक करून नाव आहे याचं. आणि इकडचा व्ह्यू म्हणजे थोडा पाऊस असता तर अजून खूप छान वाटलं असतं.
हे जायचंय की नाही?
आता कुठे लग्न झालंय?
<laughs> वहिनींचं आत्ता कुठे लग्न झालं बोलतोय. जितू बघा खाली थांबलाय का, तर खाली पूर्ण चिरा पडल्यात हे जे स्टँड, आणि सगळे वर चाललेत.
वर चालले.
वर आयुष्याचे वर जाऊ नका, शिडी चढून चढून वर चाललेत.
हे विशाल तिकडे उभा राहा, बॅलन्स कर.
आरामात.
चार ठिकाणी चार जण उभे राहा.
म्हणजे
चार ठिकाणी चार जण उभे राहा.
तर आता फायनली वर आलो आम्ही आणि वरून एकदम भारी व्ह्यू आहे. म्हणजे चारी ठिकाणी पूर्ण चारी साईडला बघा एकदम मस्त वाटतंय. या साईडला इथे डॅम आहे आणि इथे मागे असे मोठे मोठे सगळे डोंगर आहे. आपल्याला इकडचं काय माहिती नाही, आयडिया नो आयडिया, म्हणजे काय वॉच टॉवर वगैरे परत इथे पण असू शकतात महाराजांच्या काळातले. हे बघा हे काका सांगतात आपल्याला. काका ते समोरचा किल्ला आहे काय?
हा हा, टकमक किल्ला.
टकमक किल्ला पालघर जिल्ह्यातला.
हा हा, पालघर.
बघा मी मगाशी तुम्हाला येताना रस्त्यात दाखवत होतो ना, तोच तो किल्ला आहे महाराजांचा टकमक किल्ला.
हा हा,
इथून पूर्ण दिसतोय आणि बघा काय मस्त व्ह्यू वाटतोय, पूर्ण ग्रीनरी. आणि इथे मुंबईवरनं सगळे येतात फिरायला वगैरे.
माझं इथून
आणि जितू बघा, जितू त्याला हाईटचा फोबिया आहे म्हणून वर आला नाही तो, कारण किती उंचावर आलोय बघा आम्ही. मस्त एकदम बांधलेलं आहे इथे स्टँड. हा हा हा
तो पण किल्ला आहे तिकडूनचा.
कुठला किल्ला आहे?
तो कोहोज किल्ला त्याला सांगतात.
कुठला?
ते तिकडे दिसतो तो.
आणि ढकलून
हा
अच्छा तो मध्ये दिसतोय तो,
हा हा, मध्ये दिसतो तो कोहोज किल्ला.
त्या दोन डोंगराच्या मध्ये दिसतोय तो कोहोज किल्ला आहे.
हा, कोहोज किल्ला.
तो पण पालघरमध्येच येतो.
हा,
अच्छा, तर यांनी सांगितलं आपल्याला की इथे कोहोज किल्ला आहे आणि इथे टकमक किल्ला.
टकमक.
तर हे दोन महाराजांच्या काळातले किल्ले पण आहेत.
कसं काढले मी बघ तुझे कसे काढले.
आणि फायनली जितू पण आला इथे वर.
तू का आला रे? घाबरत होता ना?
अरे ढकलू काय खालती?
हा एवढा हळूहळू का होतो? बाय
जा जा जा, लवकर जा. जाऊ का फास्ट?
हो, बघतो वगैरे, सेव्ह वगैरे करेल, लगेच रिप्लाय करेल.
इथे वाटतं रे.
काय?
इथे चाललंय ते.
थांब असू दे. ते काय आहे?
नाही, पुढे चल, पुढे जाशील.
मला इकडे काय चाललंय काय
मग इथे गबाळ गाड्या इथेच लावले सगळे.
ते गाड्या सगळीकडे. आपण लास्टला एकदम जाऊन येऊया. तर आता आम्ही इथे आलो आहे वांद्री लेकला, पण आम्हाला एक्झॅक्ट लोकेशन कळत नाही की कुठे आहे, कारण सगळ्या स्टॉपवर लोक थांबतायत इथे गाड्या लावून आणि कन्फ्यूज व्हायला होत आहे.
नेटवर्क नाही.
म्हणून आम्ही डिसाईड केलं की एकदम लास्ट पॉईंट जो आहे तिथे जाऊन रिटर्न येऊया, कारण मध्ये मध्ये थांबत गेलं तर आपल्याला पण उशीर होईल आणि एक्झॅक्ट जो स्पॉट आहे तिथे थांबून जरा आंघोळ वगैरे करायची आहे आम्हाला, म्हणजे एन्जॉय करायचं आहे पाण्यात जरा जाऊन. तर आता फायनली आम्ही इथे पोचलो आहे आणि <laughs> ती लहान पोरं बघून पळाली आम्हाला. आम्ही त्यांना व्लॉगमध्ये घेणार म्हणून.
बिचारे बघा ना कसे कपडे फाटलेले बिटलेले रे. आम्हाला जर माहिती असतं तर कपडे बिपडे घेऊन आलो असतं.
गरीब लोक, गरीब असतात ते गावात. तेव्हा इथे आम्ही पोचलो आहे आणि सगळे इथे भरपूर मुलं वगैरे आहेत आणि सगळे एन्जॉय करायला येतात मुंबईवरून. इकडे या, इकडे या बाळांनो, इकडे या. इकडे या. अरे इकडे या, अरे इकडे या. सगळे पळाले बघा घाबरून. हे बघा किती छान वाटतंय. मगाशी सांगितलं ना तुम्हाला टकमक किल्ला, त्याची बॅक साईड आहे बघा ही. आणि हे सगळे आपले मुंबईकर वगैरे फिरायला आले तिथे. आता पाऊस आला पाहिजे, पाऊस आला तर अजून खूप मजा येईल. काय आलं, काय आलं, काय आली, काय आली, काय आली? ए, इकडे झाली. पोरांनो, चिल्ली पिल्ली बघा कसे पळाले ब्लॉग मध्ये. गाय आली, गाय आली. हे बघा गाय आली इकडे.
तू मार. तर हे बघा, इथे आलोय सगळे, सगळी पब्लिक बघा इथे एकदम कचरा झालाय, गर्दी. तर बघा, आता आम्ही इथे आलोय, इथे सगळे खूप गर्दी आहे बघा. वहिनी, खूप छान वाटतंय इथे. व्ह्यू बघा, व्ह्यू. तर मित्रांनो, आता आम्ही सगळे आंघोळ वगैरे करून मस्त बाहेर आलो आणि या गावातला आहे ना एक लहान मुलगा आहे, तुम्हाला दाखवतो, थांबा. बाबू, इकडे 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 इकडे. नाव काय तुझं? हा हा बघा, प्रत्येक गावातला मुलगा आहे, किती छान इथे पोहतोय बघा, मी तुम्हाला दाखवतो आणि कुठून उड्या मारतोय ते बघा.
थांब. शबाश. कसला पोहतोय बघा, दणका एकदम भारी रे. इकडे इकडे इकडे. काय नाव तुझं? प्रतीक. इथेच राहतो, या गावातच राहतो? हा, किती वर्षाचा आहे? वय किती आहे तुझं? वय वय किती आहे? नाही माहिती, नाही माहिती. शाळेत नाही जात? जातो ना? जा परत एकदा उडी मार शेवटची. कडक रे वेड. ए बाबू, ए तू जातोय? जातोय का वर? तर हे बघा, ही लहान पोरं आता इथे उड्या मारतायत. मारा ए, मारा मारा. ए शबाश. काय पोरं आहेत यार गावातले, एक नंबर खेळत आहेत बघा, एक नंबर खेळत आहेत. तर आम्ही खूप एन्जॉय केली, इथे आलो होतो आणि आता निघालो सगळे फ्रेश वगैरे होऊन. तर हा व्लॉग मी इथे एंड करतोय. तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून वगैरे सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. Bye bye.